जय शिवराय मित्रांनो, मी आपला सर्वांचा मित्र वैभव सवणकर पाटील. तर मित्रांनो, मी कालच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला की माझ्या छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म कुठे झाला, माझ्या छत्रपती संभाजी महाराजांच्या मातोश्री आई सईबाई यांचं निधन झाल्यानंतर माझ्या छत्रपती संभाजी महाराजांचं पालन पोषण कुणी केलं. आणि खरं सांगायचं जर झालं मित्रांनो, मी तुम्हाला आज असा टॉपिक सांगणार आहे की माझ्या छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक झाल्यानंतर माझ्या छत्रपती संभाजी महाराजांनी पहिली कामगिरी काय केली मी आज तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर मित्रांनो, माझ्या छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला आणि राज्याभिषेकानंतर माझ्या छत्रपती संभाजी महाराजांनी हंबीर मामांना विचारलं, हंबीर मामा या स्वराज्याचा घाट बांधावा म्हणतो, पण या औरंग्याचा सुद्धा थाट उतरवला पाहिजे आणि जागा शोधा मोक्याची. आणि हंबीररावाने सांगितली, राज राज एक जागा आहे मोक्याची, बुऱ्हाणपुरा. अरे औरंगजेबाचं हळवं काळीज म्हणजे बुऱ्हाणपुरा. अरे एखाद्या बागेचं सौंदर्य डोळ्यात साठवावं आणि डोळे उघडावे तर पुढे स्मशान दिसावं, अशी अवस्था अशी अवस्था या बुऱ्हाणपुराची केली होती. सगळेचे सगळे पुरे धुतले आणि चौताळा पिसाळला हा औरंगजेब. आणि त्याच वेळी त्याला दुसरा तडाखा बसला, म्हणजे औरंगाबाद. संभाजीराजांनी औरंगाबादला हात घातला आणि एवढं धुतलं एवढं धुतलं की औरंगाबादमध्ये औरंगजेबाच्या नावाशिवाय इथं काही ठेवलंच नाही. आणि त्याच वेळी दोन तडाखे बसलेला औरंगजेब, सो त्याला तिस तिसरा तडाखा बसला. त्याचा मुलगा शहजादा अकबर, अरे त्याला माहित आहे या पुऱ्या दख्खनामध्ये या औरंग्याला झुकवणारा, वाकवणारा आणि नमवणारा फक्त एकच वाघ आहे, तो म्हणजे संभाजी राजा. दुसरं कोणी नमवू नाही शकत. आणि त्याच वेळी हा तीन तडाखे बसलेला औरंगजेब पिसाळला आणि आज्ञा मोहोळ उठावं असा पिसाळा सुटला आणि आला दख्खनेत. तीन तडाखे बसलेला औरंगजेब अरे आग्या मौळ उठावं असा नुसता पिसाळला होता आणि निघाला माझ्या छत्रपती संभाजीराजांच्या मागावर. अरे त्याने काही फौजा हा सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात सोडल्या, पण माझा सर्जा संभाजी पण काय साधा नव्हता. अरे जो येईल त्याला सपासप कापतोय. आणि या औरंग्याने फौजा ह्या सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात सोडल्या, पण त्यांना काय माहित आहे, अरे सह्याद्री हा सह्याद्री म्हणजे मराठ्यांचा. कारण या सह्याद्रीची सैर करणं कोणी ऐऱ्यागैऱ्याचं काम नाही. अरे या सह्याद्रीची सैर करणं कोणी ऐऱ्यागैऱ्याचं काम नाही. या सह्याद्रीची सैर फक्त तिघच करू शकतात, पहिला वाघ, दुसरा वारा आणि तिसरे मराठे. बाकी दुसरं कोणाला जमलंच नाही. कारण या सह्याद्री अरे माझ्या मावळ्यांना अरे मुखपाट पाठ होता. कारण या सह्याद्रीच्या वाटा कुठे जातात, कुठं औरंगजेबाच्या फौजेला अडवायचं, या सर्व काही माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी, संभाजी महाराजांनी हा पाहिलं होतं. अरे त्यामुळे या सह्याद्रीमध्ये यायची धमक आणि जिगर कुणी करत नव्हतं. अरे कारण हा औरंग्या, अरे औरंग्या सह्याद्रीत आला आणि या सह्याद्रीतच त्याला मरावं लागलं. अरे कोणताही तुम्ही प्रसंग घ्या, जो कोणी या सह्याद्रीत आला त्याला मरावंच लागलं. पहिली जावळीच्या मोऱ्याला सह्याद्रीतच मारलं, परत अफजल खान सुद्धा या सह्याद्रीच्या दर्याखोऱ्यातच ठोकला. आणि त्यामुळे मराठे आणि सह्याद्री यांचे अचूक नाटक होतं. एवढे बोलून पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण काहीतरी नवीन पाहून घेऊया.